आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS95 पेन्शनधारकासाठी मोठी बातमी, पेन्शनधारकाच्या 4 मागण्या पूर्ण होणार, जाणून घ्या अधिक माहिती. 13 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला सहज पाहायला मिळतील. EPS95 pension योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्त करणारे निवृत्तीवेतनधारक अनेक वर्षापासून मूलभूत पेन्शन समस्या आणि पुरेशी पेन्शन वाढ करण्याची मागणी करत आहे. पेन्शनची रक्कम अत्यंत अत्यल्प आहे, जी जगण्यासाठी अपुरी आहे. या संदर्भात राष्ट्रीय संघर्ष समितीने माननीय खासदारांच्या त्यांच्या न्याय मागण्यासंदर्भात संसदेत मांडण्याचे आणि पेन्शनधारकाच्या कल्याणासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन केले आहे. पेन्शनधारकाच्या समस्या आणि मागण्या. EPS95 pension योजनेअंतर्गत पेन्शन मिळवणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांना सार्वजनिक, सहकारी आणि खाजगी संस्थांमध्ये 30 ते 35 वर्ष काम केल्यानंतर अत्यंत कमी पेन्शन मिळते. सरासरी एका निवृत्तीवेतनधारकाला केवळ 1170 रुपये मासिक पेन्शन मिळत आहे, जे वृद्ध जोडप्याच्या जगण्यासाठी अपुरे आहे. 2013मध्ये कोश्यारी समितीने 3000 रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता देण्याची शिफारस केली होती, परंतु 2014मध्ये ही पेन्शन दरमहा 1000 रुपये निश्चित करण्यात आली होती. सध्या 36 लाखांहून अधिक पेन्शनधारकांना 1000 रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. याशिवाय पेन्शनधारकांना योग्य वैद्यकीय सुविधाही मिळत नसल्याने त्यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. 4 कलमी प्रमुख मागण्या. पेन्शनधारकांची स्थिती सुधारण्यासाठी राष्ट्रीय पेन्शन समिती गेल्या 8 वर्षापासून विविध आंदोलने, बैठका आयोजित करत आहे. पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. किमान पेन्शन वाढ. किमान निवृत्ती वेतन 1000 रुपयावरून 7500 रुपये मासिक केले पाहिजे. त्यात महागाई भत्त्याचाही समावेश असावा, ही मागणी कोश्यारी समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने आहे, जी गेल्या 10 वर्षात वाढलेली महागाई लक्षात घेऊन करण्यात आली आहे. पेन्शनधारकांना वैद्यकीय मोफत सुविधा. EPS95 पेन्शनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्या. उच्च पेन्शनचे फायदे. सर्व सर्व निवृत्ती वेतनधारकांना कोणत्याही भेदभावाशिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या 4/10/2016, 4/11/2022 निर्णयानुसार वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ देण्यात यावा. नॉन UPS पेन्शनधारकांना रुपये 5000 मासिक पेन्शन आणि नॉन UPS पेन्शनधारकांना 5000 रुपये मासिक पेन्शन देण्यात यावी. केंद्र सरकारकडे तातडीने कारवाईचे आवाहन. देशव्यापी आंदोलन आणि अनेक खासदार आणि मंत्र्यांच्या बैठका होऊनही पेन्शनधारकाचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. पेन्शनधारकाची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत असून पेन्शन न वाढवता अनेक पेन्शनधारकांचा मृत्यू होत आहे. या कारणास्तव संसदेत सरकारने पेन्शनधारकाचा आवाज उठवावा आणि पंतप्रधान व श्री नरेंद्र मोदी आणि कामगार मंत्री यांना भेटून या प्रकरणावर त्वरित कारवाई करावी. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर जे बटन आहे खालचं सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट आपल्याला सहज मिळतील.